नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या AGRI HELPER youtube चॅनलवर. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी माझ्या चॅनलमध्ये आधुनिक शेती, शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञान, शेतीमधील नवीन अपडेट, नवीन जी आर, पशुधनाचे संवर्धन इत्यादी माहिती देत असतो. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण एक नवीन माहिती शेतकऱ्यासाठी आणलेली आहे. माहिती अशी की आता फळबाग योजनेत शेतकऱ्यांना मिळणार शंभर टक्के अनुदान. तर याचीच पूर्ण प्रोसेस, माहिती, अर्ज कुठे करायचा, कशा पद्धतीने करायचा, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो, आता शेतकऱ्यांना फळबाग योजनेत मिळणार शंभर टक्के अनुदान. या योजनेचे नाव आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. उद्देश उद्देश काय आहे याचा? तर शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढावे म्हणून राज्य सरकारने ही योजना सुरू केली आहे. मित्रांनो, आताच आपले महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांची फेरनिवड झाली आहे. तर ही शेतकरी आर्थिकदृष्ट्या समृद्ध व्हावा हे योजनेचे उद्दिष्ट आहे. या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे? तर सर्वप्रथम महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे शेतकरी फळबाग योजनेसाठी पात्र ठरू शकत नाहीत त्या शेतकऱ्यांसाठी ही योजना असणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अल्पभूधारक शेतकरी, अत्यल्पभूधारक शेतकरी आणि महिला शेतकरी यांना या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तर मित्रांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार एक योजना आहे. जे शेतकरी त्या योजनेसाठी म्हणजे फळबाग योजनेसाठी त्याला पात्र नाहीत, पात्र ठरू शकत नाहीत, ते शेतकऱ्यांसाठी ही योजना असणार आहे. या योजनेसाठी काय प्रक्रिया असणार आहे? ही योजना राज्य शासनाच्या कृषी विभागातर्फे राबवली जाणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागातर्फे ही योजना राबवली जाणार आहे, परंतु आपल्याला राज्य शासनाच्या पोर्टलवर माहिती पूर्ण अपलोड करून ही योजनेचा लाभ घ्यायचा आहे. ह्या योजनेमध्ये भाग घेणाऱ्या शेतकऱ्यांना पहिल्या वर्षी पन्नास टक्के, दुसऱ्या वर्षी तीस टक्के अनुदान आणि तिसऱ्या वर्षी वीस टक्के अनुदान असे एकूण शंभर टक्के अनुदान देण्यात येणार आहे. या योजनेच्या अंतर्गत ठिबक सिंचन सिंचन संचाच्या उभारण्यासाठी शंभर टक्के अनुदान देण्यात आहे. मित्रांनो, प्रक्रिया काय असणार बघू शकता. तीन वर्षाची योजना असणार आहे. पहिल्या वर्षी शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदान मिळणार, दुसऱ्या वर्षी तीस टक्के आणि तिसऱ्या वर्षी वीस टक्के. असे का? कारण खूप शेतकरी फक्त पहिल्या वर्षी योजना करतात आणि पुन्हा मोडून टाकतात. त्याच्यामुळे राज्य सरकारने एकदम धोरणात्मक योजना राबवावी म्हणून हा उपाय शोधून काढला आहे. आणि मित्रांनो, फळबाग योजनेसाठी आपल्याला ठिबक सिंचन संचाची आवश्यकता असते, तर त्याच्यावर सुद्धा राज्य सरकारने शंभर टक्के अनुदान देण्यात दिले आहे. तर शेतकऱ्याने कशा प्रकारे मागणी अर्ज करावा आता आपण बघणार आहोत. सर्वप्रथम महाडीबीटी पोर्टलवर जावा. मित्रांनो, हा फॉर्म आपण जवळच्या सी एस सी सेंटर म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटर येथे जाऊन भरावा. सर्वप्रथम महाडीबीटी पोर्टलवर जावा, पुन्हा शेतकरी योजनेकडे जा. तुम्ही जर नवीन अर्जदार असाल तर नवीन अर्जदार बटनावर क्लिक करा आणि जर तुम्ही पहिल्यापासून लॉग इन असाल तर तर तुम्ही तिथे तुमचे पासवर्ड, I D वगैरे टाका. आणि नवीन आपण आता बघणार आहोत नवीन अर्जदार कसे करावे. तुमचे नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, ईमेल I D इत्यादी मूलभूत माहिती प्रविष्ट करा. पुन्हा तुमच्या खात्यात लॉग इन करा आणि प्रोफाईल पूर्ण करण्यासाठी पत्ता, तपशील, जमिनीची माहिती प्रविष्ट करून फॉर्म भरा. प्रोफाईल पूर्ण झाली मित्रांनो तर भाऊसाहेब फुंडकर या योजनेसाठी अर्ज करा. अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. मित्रांनो, जर अर्ज करताना कोणतीही अडचण आली तर तुम्ही कमेंटद्वारे मला कळवू शकता, मी तुम्हाला नक्कीच उपाय सांगेन. बघू शकता मित्रांनो, हा जो हा जो लेख आहे दिव्य मराठी पंचवीस अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या रोजी त्यांच्या वर्तमानपत्रात आला आहे. तर दिव्य मराठी विशेष शेतकऱ्यांना फळबाग योजनेवर अर्ज करण्याचे कृषी विभागाने केले आवाहन. फळबाग योजनेत शेतकऱ्यांना मिळणार शंभर टक्के अनुदान. या लेखामध्ये पूर्ण माहिती दिली आहे. अर्ज कोण करावा, कोण पात्र आहे, तालुका कृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यक अधिकारी यांच्या नावानुसार पूर्ण माहिती व्यवस्थितरित्या दिलेली आहे. जर जर काही अडचण आली असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. मित्रांनो, अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी, आधुनिक शेतीविषयी, नवीन शेतीतील जी आर अपडेट इत्यादी माहितीसाठी माझ्या चॅनलला म्हणजेच ॲग्री हेल्परला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. आणि बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ आल्यावर नक्कीच माहिती होईल. धन्यवाद.